गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
पुढं
तुझ्यासाठी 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 आले वनात.
गौतमी पॅटर्न फॅन क्लब आहे की हाय का नाही? हा कळलं ते. या वा वा, घाबरू नका, बीपी वाढलाय तुमचा, जाणवतंय मला, लो नाही तर वाढलाय. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
त्यांना सांगा तुमच्या. हा मोठ्याने बोला, तुम्हाला आवाज सूट होत नाही. हा मोठ्यानं, असं मॅचिंग मॅचिंग आहे आपलं थोडं थोडं.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना तुझ्यासाठी.
या छान छान साडी घातली बरं का वहिनीनी. यस, एकदम टिपिकल आहे, छान. काय नाव आहे तुमचं?
अर्चना अशोक ठोकळे.
अर्चना पाटलाची. बरं, ते नाही ते नाही का झिंगाटमध्ये? हा जी पुढं.
अशोक ठोकळे.
ठोकळ्यांशी काही घेणं देणं नाही मला, ते गाण्याबद्दल चाललंय. संपलं की. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा मा-
डान्स करायला कोण? ठोकळे साहेबांना बोलू. हा
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
यस, तुम्ही जिंकले होते टीव्ही का फ्रीज काहीतरी ना?
फिल्टर.
फिल्टर पाण्याचा चौथा नंबर ना, तिसरा.
हा.
पहिल्याला फिल्टर होता, मग दुसरा तिसरा काय होतं?
I don't know.
Filter चालू आहे ना?
हा चाल.
बाटली तर भरून आणायची माझ्यासाठी आता कधी. हा ना, या पुढे गाणं
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
काय नाही, त्यांनी असं शर्ट घेतला, पिळला, एवढ्यात मी थांबवलंय त्यांना. अश्विनीजी बोला. यस, गाणं कुठलं? मी पप्पू शेटला त्या दिवशीच म्हणलं होतं, मला मेसेज केलाय नाही येणार का नाही कार्यक्रमाला. बस जी, ह्या वर्षी काही बक्षीस द्यायचं म्हणजे तुम्ही मला
मशीन पाहिजे, वॉशिंग मशीन.
निरमा पण सांगा बरं का, म्हणजे निरमा सहित बिचारीला घेऊन जाऊ द्या, थोडं घरी गेल्यावर त्यांच्या ते धुवून टाकतील अगर नाही टाकतील. यस, कशा आहात तुम्ही?
मी मजेत, तुम्ही कशा?
आम्ही काय कापडात व्यवस्थित आहे, काय नाही, आमचं सुद्धा ताना तानच आहे. हा
तुम्ही आल्यापासून काय लावले? मला जायचंय, मला जायचंय, येडे म्हणून आलेत का? मला जायचंय, मला जायचंय.
मी तीन तास झाल्याशिवाय जात बी नसतो ना, तीन तास बरोबर थांबणारच आहे मी.
गेल्या वर्षी आले नव्हते, आज काय तुम्ही लवकर जायचं नाहीये.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदला.
मला जायचं मला जायचं म्हणजे मी सांगतो, रात्री बायकोला वीस दिवसानंतर व्हिडिओ कॉलवर बघत होतो, म्हणजे केला होता, त्यात पण ह्या माणसाने फोन केला मला, ना ना व्हिडिओ पाठवा लवकर. काय सांगायचं, कंटिन्यू त्रेचाळीस दिवस झाला चालू आहे, अजून त्रे अडुसष्ट दिवस बुकिंग आहे पुढचं. फक्त एकच कार्यक्रम पुण्यात घेतला आहे पप्पू शेठचा, नाही तर सगळ्यांना सुट्टी देऊन टाकलेली आहे. तेवढं प्रेम आहे माझं पप्पू शेठवर. आणि एकदा जर कार्यक्रम आवडत असेल तर दोन्ही हात वर कोण टाळ्या वाजवा बरं. रोज आठ दहा हजार महिला कार्यक्रमाला असतात, आमदारकीच्या प्रचारासाठी सगळीकडे कार्यक्रम चालत. पण गेल्या वर्षी मी तारीख दिली नव्हती आणि ह्या वर्षी देणार हा शब्द दिला, तो शब्द पाळण्यासाठी मी भाऊंकडे आलोय. आणि ह्या वर्षीचं नियोजन पावसानं पण सुट्टी दिली त्यामुळे एकदम छान झालंय, कारण गेल्या वेळेस पूर्ण मंडपातच झालं, तर आता एकदम हाऊसफुल झालंय. अजून पुढच्या वर्षी छान करू, एक स्क्रीन लावू आपण, एवढं क्राऊड गोळा करू आपण पुढच्या वर्षी पण. आणि खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुम्ही दरवर्षी प्रगती करत चाललाय, जसं पप्पांच्या आशीर्वादाने आमची झाली आहे तशी तुमची सुद्धा उत्तरोत्तर प्रगती हो, या सगळ्या माऊलींकडनं आशीर्वाद. का हो माऊली? यस जी बोला. तर ऑर्केस्ट्रा, तमाशा, लावणी ह्याच्यापेक्षा तुम्ही कार्यक्रम एवढे भारी ठेवले, मला पत्रिका बघून छान वाटलं. गर्दी नसेल झाली अंदाज आहे माझा, परंतु म्हणजे वेगळे कार्यक्रम असणं आणि असे सांस्कृतिक कार्यक्रमात व्याख्यान कीर्तन खरंच गरजेचं आहे. तुम्ही एवढा चांगला विचार करता त्याबद्दल तुम्हाला ग्रेट सल्यूट आहे माझ्याकडून. मंडळाने एवढं चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल व्याख्यान ठेवलं होतं, धन्यवाद त्याबद्दल. हा कुठपर्यंत आलं? मला जायचंय मला जायचंय,
नाव घेऊ का?
घ्या ना घ्या, पाठ केलेलं विसरून जाताल का? हा येस बोला.
अ, संभाजीनगरच्या राजाचा,
छत्रपती संभाजीनगरच्या राजाचा
छत्रपती संभाजीनगरच्या गणपतीचा आहे अ, मोठा आकार. छत्रपती संभाजी मित्र मंडळाच्या गणपतीचा आहे मोठा आकार.
बाई
हा काय प्रकार?
एक नंबर. काय म्हणजे ऐका ना, मला ज्यावेळेस तुम्ही आकार म्हणले का म्हणलं ह्याला पुढं काय जोडत असेल, मग निकी आठवली मला, म्हणलं कालच तिनं थोबाड फोडून घेतलंय.
नाही दिलं.
हा ते बरोबर म्हणलं, तोच विषय पुन्हा एकदा घेऊ, मी उद्या इन्स्टाला रील टाकतो, मग शूट करा. रेडी? हा बया बया बया, पुन्हा बिग बॉसचा वाजा बरं का रे शेवटी. हा उद्या इन्स्टाला पहिला रील हाच टाकायला मध्ये घेतलंय. हे अरे गणपती बी आला पाहिजे दादा, व्हायरल होईल. एक गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, ज्या त्या व्हिडिओला एकच मिनिटाची क्लिप होती ती, बरोबर ना? आणि आज हा व्हिडिओ आपण व्हायरल करूया, मागं गणपतीवरती पुन्हा हे करून घे. चलो रेडी स्टार्ट. तुम्ही टाळ्या वाजवायच्या झाल्यावर.
छत्रपती सं- संभाजी मित्र मंडळाच्या गणपतीचा आहे सुंदर आकार. छत्रपती संभाजी मित्र मंडळाच्या गणपतीचा आहे सुंदर आकार. आमच्या ह्यांचं नाव घेते बाई हा काय प्रकार?
वा, बिग बॉस आदेश देत आहे, पैठणी देऊन टाका यांना. हा असं म्हणलं हो, ते शूटिंग मध्ये येईल, लोकांना तुमचं क्रेडिट वाढेल.
पैठणी द्या.
भारीच हो, लगेच ते अजून काहीच केलं नाही यांनी, डान्स आणि गाणं. हा
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
झालं. येस जी. गुलाबी साडी आणि लाल लाल वहिनी, हे तर कार्यक्रम चालू, तुम्ही बाटल्या घेऊन फिरा मागणं आमच्या इकडे या. हा आदिवासी
कुणीच नव्हते रे कान्हा
ह्यांच्या चालण्यावरनं गाणं असं वाटलं, लटपट लटपट तुझं चालणं मोठ्या नखऱ्याचं बाई नारी ग. स्पॉन्सर बाय आदिवासी हिरोईन जी. मला ह्या गाण्याचा व्हिडिओ काढून पाठवा, म्हणजे मी तोच बघत जाईल, मी बघितला डान्स म्हणत जाईल तुमचा. हा बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
I am a disco. बरोबर का? भारी भारी मूड मध्ये आलात. हा हा फिर का आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ आओ. हा हा लय थाप आहे बरं का पका. हा लय पोच घेऊन म्हणल्यावर ते वाजवणार कसं माय, हा प्रकारच वेगळा आहे. हा S Q R Q Z Q okay टिंगोर गुलीगत कसं कसं काय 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 वहिनी काय हा रेडी बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
S Q R Q Z Q. हा हा सगळं आहे सगळ्यांचं. येस, निम्मे निम्मे साडी वाटून देऊन टाकू. नमस्कार. Yes yes. आता यांनी कवा गाणं म्हणावं. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर. सर तुम्ही लय हसू नका, डोळे दिसत नाही तुमचे. हा,
राधा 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 माझी राधा कुठं गेली?
कुठे बी जाऊ द्या. ह्याला म्हणजे ती दरवाजात आलं आणि खिडकीतनं बाहेर गेलं. काही संबंध आहे का त्या गाण्याचा आपला? वा वा, इकडे. हा हा, ते मुळीच नव्हतं असं आहे. राधा राधावाला आहे ना, ते वेगळं आहे. ती राधा वेगळी आहे, ही यातली वेगळी आहे. ही भेटायला आली, ती कुठे गेली आहे, ती हुडकायची आहे. एवढा फरक आहे याच्यामध्ये. किती फरक आहे? ती हरवली आहे, ही सापडलेली आहे. ही स्वतः भेटायला आलेली आहे. काय वहिनी, ही स्वतः भेटायला आली, बरोबर वहिनी? स्वतःच भेटायला आली ना?
हो.
मुळीच नव्हतं आले वनात, आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर. तसं क्लिअर करून घेतलेलं बरं. हा,
नाहीच नाही.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
मुळीच नव्हतं काना.
तुम्ही काय भांडी घासायची ठेवून आला का हो? बिचारी मगापासून उकाना घेता घेता हातच चोळती आहे. या असं जी घुले वहिनी ना, पाठ झालं वहिनी. तुम्ही पुढच्या वर्षी आले नाही तरी सुद्धा लक्षात राहील माझ्या. जी बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. कसं गाणं आहे ते, तुम्ही कसं म्हणताय?
थांबा, मला माझ्या मनाने म्हणू द्या जरा.
मनाने नाही, असं होटाने म्हणायचंय. माईक नको हो, एकच आहे.
असं का भरलं होतं? मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
बरोबर आहे. हा, तुझ्यासाठी आले वनात, जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावं, पंढरीच्या पांडुरंग. कोणा कोणाचं नाही, यांचा तेवढा छान झाला.
कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी करायचंय, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, वळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, वळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुम्ही काय करायला लागला हो? कोणासाठी? माझ्यासाठी नको बाया, मी वैतागून गेलो. माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे, घामच कमी होईल माझा. डॉक्टर मला बीपी लो झालाय, करू नका. रेडी? एक काम करू, तुम्ही दोघी पण छान करता, अश्विनी वहिनी आणि या. अजून एक कोणतं करत होतं मग या तुम्ही तुम्ही बाकीच्या मागं थांबा, ह्या चौघींमध्ये एक जणीला पैठणी देऊया. हा तुम्ही तुम्ही थांबा, मी बघ बरं पुन्हा बघायचं का बाकीच्या. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. टाळ्या ते वाजू भारी केलं असं तर. आता पब्लिक वोटिंग घेऊया की कोणी कोणी पैठणी कोणाला द्यायची. यांनी छान केलं का? एखाद्या तर टाळी वाजवा. हा, ज्यांना वाटतं यांना पैठणी द्यावी त्यांनी टाळ्या वाजवा. यांना आई वोटिंग, ह्यांना तुझे देख के मेरी मधुबाला. आदिवासी हेअर ऑइल नकोच विचारत उगा नको आपलं हे करायचं. हा हा या रावजी नको तुम्ही समाज. जराशी ओ छना.
वाकडी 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 आहे मी आहे मी अवघड अवघड ग बाई मी बाई मी बाई ला ला शी ग लाडाची बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. ए जराशी पिकली होताना वाकडी आहे मी अवघड झाडाची, होताना वाकडी आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग अंगाला झोमे गरगर वारा, अंगाला झोमे गरगर वारा, लागल त्यातून पाऊस धारा. ए कैरी कशी काढायची, कैरी कशी काढायची, बाई मी लाडाची ग पाडाची. पप्पू शेठ कुठे गेले? पैठणी लगेच देऊन टाकू यांना आणि द्यायला पण येतील ना ते. आणि कुठली पण घ्या.